नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. भाजपाचे माजी नगरसेवक हिरामण गवळी यांच्या विशेष प्रयत्नाने शहरातील बडगुजर प्लॉट येथील दत्त मंदिर येथे पन्नास लक्ष खर्चाचे भव्य सभामंडपाच्या कामाचा शुभारंभ आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळेस माजी महापौर Chandrakant Sonar, Pratibha Chaudhari, Pradeep Karpe, Sunil Wagh, Baban Chaudhari, doctor R R Patil यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी धुळे महानगराने मला स्वीकृत नगरसेवक महापालिकेमध्ये केलं होतं. या माध्यमातून माझ्या याच्यातून आज बडगुजर प्लॉट श्री गुरुदेव दत्त मंदिर या प्रांगणामध्ये लोकोपयोगी असणारं पन्नास लाखाचं डी पी डी सीमधनं पन्नास लाख रुपये मंजूर करून या ठिकाणी आज त्या शेडचं भूमिपूजनाचा कार्यक्रम माननीय धर्मयोद्धा आमदार विकास पुरुष श्री अनुपभैया अग्रवाल यांच्या शुभ हस्ते, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर यांच्या अध्यक्षतेखाली प्रदीप नाना करपे माजी महापौर, माजी महापौर चंदूबापू सोनार, सौ प्रतिभाताई चौधरी, जयश्रीताई अहिरराव आणि या कार्यक्रमाचं पूजन आपल्या परिसरातील डॉक्टर आर आर नाना पाटील यांच्या हस्ते करण्यात आलेले. या कार्यक्रमाप्रसंगी हे शेड या ठिकाणी लोकोपयोगी व्हावं यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. मला पालकमंत्री त्यावेळेचे माननीय गिरीश भाऊ महाजन यांनी माझ्यावर विश्वास टाकून या कामाला मंजुरी दिली, त्याबद्दल त्यांची भारतीय जनता पार्टीचे सगळेच पदाधिकारी कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.